Welcome back to my YouTube channel Jai Maharashtra family. आज आपण आलो आहोत आळंदीमध्ये. मॉर्निंगला लवकर निघालो कारण की पावसाचं वातावरण होतं. विचार केला लवकर जाऊया आणि दर्शन करून लवकर येऊया, त्यासाठी आम्ही लवकर निघालो आणि थोडा चहा घेतला. आम्ही चहा नाश्ता केला आणि आपण आलो आपल्या ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी आळंदीमध्ये. आळंदीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर आपण जाणार होतो शेगावचं असलेलं मंदिर आळंदीत आहे संत गजानन महाराजांचं. आपण तिकडे सुद्धा जाणार आहोत दर्शनासाठी. खूप सुंदर असं मंदिर आहे ते पण आपण तिकडे पण जाणार आहोत. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आपण आता संत ज्ञानेश्वर महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर आपण इंद्रायणी नदीचं सुद्धा दर्शन घेतलं आहे. आणि लाडो फर्स्ट टाईम आळंदीत आली आहे दर्शन घेण्यासाठी. तर काही व्लॉग थोडाफार मी इथला शूट केला आहे जे की तुम्हाला दिसत आहे. कारण की पालखी निघून तीन दिवस झालेले, तर जास्त रश नव्हता, थोडाफार रश होता. सेफ्टीसाठी बॅरिगेटसुद्धा लावलेले होते. आम्ही दर्शन घेल्या घेतल्यानंतर निघालो गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये. सुप्रसिद्ध असं गजानन महाराजांचं मंदिर आहे, ते आपल्या आळंदीतच आहे. आळंदीतच म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर आहे, त्यांच्या जवळच हे मंदिर आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की या. खूप सुंदर असं मंदिर आहे आणि इथं भक्तिनिवाससुद्धा आहे. इथं राहण्याची, खायची, पिण्याची, नाश्त्याची सगळी सोय आहे. जे भाविक दूरवरनं लांबून येतात त्यांच्यासाठी राहण्याची सोय आहे, खाण्याची, नाश्त्याची सगळी सोय आहे. खूप सुंदर असे हे मंदिर आहे. आ तिथं चप्पल स्टँड होतं, आम्ही तिथं चप्पल काढले आणि निघालो गजानन महाराजांच्या दर्शनासाठी. आणि इथं टोटल चार भक्तिनिवास आहे. मी जितके पाहिले तिथं चार भक्तिनिवास होते. अजून भक्तिनिवास असतील ते मला माहीत नाही, बट मला चार भक्तिनिवास दिसले. आणि इथं भाविकांसाठी, लांबून आलेल्या भाविकांसाठी प्रसादसुद्धा आहे आणि तुम्ही कमी दरात राहण्याची सोयीसुद्धा आहे. हे सुंदर असं मंदिर स गजानन महाराजांचं आहे. अगोदर आम्ही लाडोला गोदीत होती लाडो, बट ती म्हणते की नाही मी स्वतःहून चालणार, म्हणून ती खाली उतरली आणि मग आम्ही दर्शनासाठी निघालो. दर्शन घेण्यासाठी इतकं मन प्रसन्न झालेलं की तिथं इतकी स्वच्छता आहे, थोडासुद्धा असं कचरा इथं तिथं पडलेला बिलकुल तुम्हाला दिसणार नाही. इतकं सुंदर असं मंदिर आहे, म्हणजे मन असं शांत झाल्यासारखं, इतकं मस्त तृप्त झाल्यासारखं, इतकं सुंदर असं मंदिर आहे. आग आम्ही गेलो मंदिराचे दर्शन घेण्यासाठी. जसं की मी तुम्हाला दाखवून आहे की वरती आल्यानंतर हे दृश्य असं दिसतं, सुंदर असं दृश्य तुम्हाला पाहण्यास इथं मिळतं. आणि तसंच दर्शन घेऊन तर मन इतकं पॉझिटिव्ह फील होतं, खूप चांगलं पॉझिटिव्ह फील होतं. आम्ही निघालो दर्शनासाठी.
दर्शन घेण्यासाठी आतमध्ये शूट करणं अलाउड नव्हतं, तर मी काही जास्त काही शूट केलं नाही. आम्ही दर्शन घेतले. दर्शन घेतल्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि हे मंदिर आहे. मंदिराचे दर्शन घेतल्यानंतर वरून असं हे दृश्य दिसत होतं. खूप सुंदर असं मनाला असे शांत करणार करणारं आणि मनाला असं प्रसन्न करणारं इतकं सुंदर वातावरण आहे या मंदिरामध्ये. खूप म्हणजे पॉझिटिव्ह फील हो फील होत होतं. गजानन महाराजांचे दर्शन घेल्यान घेतल्यानंतर अजून खूप छान वाटायला लागले, मन प्रसन्न झाले आणि लाडूसुद्धा खूप म्हणजे मजेत दर्शन घेतलं तिने आणि खूप मजेत दर्शन घेतल्यानंतर ती खूप खुश होती आणि तिनेसुद्धा खूप एन्जॉय केला. दर्शन घेतल्यानंतर आम्ही खाली आलो. थोडं खाली बसलो आम्ही. जाण्याची इच्छाच होत नव्हती, इकडनं थोडंसुद्धा जायची इच्छा होत नव्हती, पण पावसामुळे आम्हाला जायचं होतं, तर आम्ही निघालो परत जाण्यासाठी. अगोदर परत एकदा ब बघून असं मन म्हणजे तृप्त होत नव्हतं. इतकं असं सुंदर मंदिर आहे की जायची इच्छासुद्धा होत नव्हते. तसेच पुढं आल्यानंतर काहीच अंतरावरती हे साईबाबाचं मंदिर आहे. तुम्ही जर आलात तर पुढं साईबाबाचं मंदिरसुद्धा काही अंतरावरती तुम्हाला भे तिथंच आहे. तर आम्ही साईबाबाच्या मंदिरातसुद्धा आलो. हे पण मंदिर खूप सुंदर आहे. तसेच गणपतीचे बारा रूपसुद्धा, महागणपतीचे बारा रूपसुद्धा आहे, जे की मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. आणि आम्ही साईबाबाचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही पुढं गेलो. पुढं गेल्यानंतर महागणपतीचे जितके रूप आहे तितके रूप इथं दाखवले आहेत. त्यांचं हे मंदिर आहे. महागणपतीचे जितके पण रूप आहेत तितके ह्या इकडं मंदिर बांधलेलं आहे. तर हे सुद्धा मंदिर खूप छान होतं. इतकं मन प्रसन्न झालं. गणपतीचे दर्शन घेतले, महागणपतीचे दर्शन घेतले, लाडूनीसुद्धा गणपतीचे आणि महागणपतीचे दर्शन घेतले आणि मन खूप प्रसन्न झालं. लालबागच्या राजाचे सुद्धा दर्शन घेतले. हे दर्शन घेतल्यानंतर साईबाबाचे पण दर्शन घेतल्यानंतर मग आम्ही पुढं निघालो. राम, लक्ष्मण, सीता जे पण नारायणचे अवतार आहेत त्यांचे दर्शन घेण्यासाठी पुढे निघालो. त्यांचंसुद्धा मंदिर पुढंच होतं. असे खूप छान मंदिर आहेत ज्याचे दर्शनासाठी आम्ही निघालो. लाडूसुद्धा खूप खुश होती, तिला पण खूप प्रसन्न वाटलं. आम्ही दर्शनासाठी आलो. तसेच तुम्ही पाहू शकतात राम, लक्ष्मण, सीता तसेच विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेतल्यानंतर अजूनच मन प्रसन्न झालं. दर्शन घेतल्यानंतर आम्ही थोडा वेळ बसलो तिथं. थोडं बसल्यावरती खूप छान वाटलं. इकडून सुद्धा जायची इच्छा होत नव्हती. इतकं मन मंदिरा मन कोणत्याही मंदिरात आल्यानंतर मन प्रसन्न होऊन जातं.
सगळ्या संसारामधून थोडा वेळ शांत असं मनाला खूप फील भारी वाटतं. मला तर खूप भारी वाटलं आणि लाडूसुद्धा खूप खुश होती. लाडू खेळत होती, तिला round and round round and round म्हणून ती एकटीच खेळत होती आणि बाकीची मुलंसुद्धा होती की ते सुद्धा खेळत होती. लाडो थोडी ॲक्टिंग करत होती चक्कर आल्यासारखं. मग म्हटलं थोडं माझं आणि आपलंसुद्धा थोडं शूट घ्यावं, जे की मी तर माझं तर राहूनच जातं, मी कधीच माझं शूट घेत नाही, ते काही इतकं इम्पॉर्टंट नव्हतं, काही नाही. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे जे साईबाबाचं मंदिर आहे इथंसुद्धा जेवणाची सोय आहे. आपण जे काही त्यांची अमाऊंट असते शंभर रुपये थाली, तसं तिकडे देऊनसुद्धा तुम्ही जेवण करू शकता. बाहेरचं जेवण करण्यापेक्षा मंदिरामध्ये पैसे देऊन जेवण केलेलं अगदी खूपच चांगलं. तर तुम्ही नक्की जेवण करू शकतात. आम्हाला लेट होत होतो म्हणून आम्ही लवकर निघालो पावसामुळे आणि बाहेरच जेवण केलं आणि आम्ही निघालो आपल्या परतीच्या प्रवासासाठी. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा.